वसंतनगर किल्लारी तांडा येथे दसरा महोत्सवास सुरुवात. दरवर्षी किल्लारी येथील वसंतनगर तांडा येथे बंजारा समाजामध्ये दसरा साजरा केला जातो. या दसऱ्याची सुरुवात काल काठी बसवून, म्हणजे जगदंबा याडी, म्हणजे बंजारा समाज त्यांना काठी असे संबोधतो. बंजारा समाजामध्ये दसरा अगोदर प्रत्येक घरामध्ये नवस बोलल्या जाते व ते 10 ते 11 घरात घटस्थापने अगोदर नवस बोलून नवसपूर्ती करत असतात. नैवेद्य दाखवून नवस फेडला जातो व तांड्यावरील बंजारा समाज बांधवांना प्रसादाचे वाटप करून भजन गात काठी पूर्ण तांड्यावर काठीची मिरवणूक काढून काठीची स्थापना केली जाते. याच अनुषंगाने आज किल्लारी येथील वसंतनगर तांड्यावर आजपासून दसरा महोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सखा बापू ट्रस्टचे अध्यक्ष अरुण पवार, भीमा पवार, बाळू नाईक, पुंडलिक मानसिक नाईक, रोहन पवार, तुकाराम जाधव, अंकुश राठोड, विशाल जाधव, विशाल चव्हाण, विजय पवार, बालाजी राठोड, एकनाथ आढे, राम महाराज, बापूराव जाधव, संजय पवार, विजय चव्हाण, किसन पवार, विलास चव्हाण, शिवकुमार पवार, निळकंठ आडे, रतन आडे, सुमनबाई पवार, काशीबाई पवार, कुसुमबाई पवार, कलुबाई राठोड, श्याम जाधव, अंकुश जाधव यांच्यासह बंजारा बांधव या काठी जगदंबा यात्रा दसरा महोत्सवामध्ये सहभागी होते.
वसंतनगर किल्लारी तांडा, मी अंकुश राठोड आणि आमचं भाऊ बंधुराज आहेत बाळू नाईक. प्रतिवर्षाप्रमाणे आम्ही या जगदंबा काठीची रूढी परंपरेप्रमाणे आम्ही दरवर्षी त्याची अखंड कायम ही ठेवल्यात. प्रत्येक घरोघरी घरोघरी झेंडा बसवण्यात येतो आणि प्रत्येक घरोघरी बकरं कापून त्यांचं निवद नारळ काय असेल ते करून आमच्या बंजारा समाजामध्ये प्रत्येक वर्षी ह्या रीतीप्रमाणे आणि सगळं व्यवस्थित कार्यक्रम पार पडून आमचे सगळे सर्व बंजारा समाज बांधव आम्हाला सहकार्य करतात.
गरीब जाता बाळू नाईक.
घरोघरी जिथे कार्यक्रम असेल त्या ठिकाणी येऊन थांबतात. एकत्र होऊन सगळे सहकार्य करतात, बसतात, उठतात, सगळे गोळा मिळाने आमची जगदंबा याडीचं, त्याला काठी म्हणतो आम्ही, त्यांचं पूर्ण कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडून संलग्ना दिवशी चांगला असा उल्लेख जल्लोष करून पूर्ण भव्य अशी मिरवणूक काढतात आमच्या तांड्यामध्ये, बंजारा समाजामध्ये तांड्यामध्ये. आणि त्यांचं मिरवणुकीप्रमाणे हे करून सेवालाल महाराजांचा आम्ही आशीर्वाद घेऊन संपन्न करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.